नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून केलं जाणार आहे आणि पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची यादी आलेली आहे. राज्यातील चौतीस जिल्ह्यातील पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये राज्यातील सर्व जिल्ह्याचा समावेश आहे, पात्र शेतकरी संख्या आहे, वितरित निधी आहे, याचबरोबर कोण्या पिकासाठी कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप होणार, हेक्टरी किती रुपये होणार आणि याचबरोबर पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे नांद नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातील सहा लाख एकवीस हजार दोनशे बहात्तर शेतकरी बांधवांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे, कारण की नांदेड जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी सीसीचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये नांदेड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर दुसरा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यातील तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा भेटणार आहे आणि जालना जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा आणि तूर या तीन पिकाचा पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. बीड जिल्ह्यातील सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना जवळपास दोनशे पन्नास कोटी रुपयेपेक्षा जास्तचा पीक विमा पंच्याहत्तर टक्के पीक विमा म्हणून वाटप केलं जाणार आहे. तूर, सोयाबीन आणि कापूस या तीन पिकाचा पीक विमा बीड जिल्ह्यामध्ये वाटप केला जाणार आहे. लातूर जिल्ह्यातील दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस शेतकऱ्यांना सोयाबीन या पिकाचा म्हणजे सीसीचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण लातूर जिल्ह्यातील दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस शेतकऱ्यांना होणार आहे. जवळपास हेक्टरी वीस हजार रुपये प्रति हेक्टर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा सोयाबीन या पिकाचा मंजूर झालेला आहे आणि एवढे शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर परभणी जिल्ह्यातील चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील अद्यापपर्यंत साडेतीन लाख शेतकरी बांधवांना पंचवीस टक्के अग्रिमच्याच पीक विम्याचं वितरण बाकी आहे. आतापर्यंत हिंगोली जिल्ह्यातील दीड लाख शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण झालेलं आहे, ज्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या पीक पिकाचा पीक विमा भेटलेला आहे आणि लवकरच हिंगोली जिल्ह्यातील राहिलेल्या साडेतीन लाख शेतकरी बांधवांना सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे, अशी माहिती विमा कंपन्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील छत्तीस हजार पाचशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा भेटणार आहे. सोयाबीन या पिकाचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा बुलढाणा जिल्ह्यातील छत्तीस हजार पाचशे अठ्ठावन्न शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरच वितरित होणार आहे. याचबरोबर अकोला जिल्ह्यातील एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी वाटप केलं जाणार आहे. याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील दोन लाख तेवीस हजार पाचशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विम्याचं वा वाटप सर्वप्रथम झालं आणि आता उर्वरित राहिलेल्या पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण सुद्धा वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पीक विमा भेटणार आहे. दोन लाख तेवीस हजार पाचशे त्र्याहत्तर पात्र शेतकरी संख्या आहे. याचबरोबर वाश याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील दहा हजार दोनशे पासष्ट शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण होणार आहे. सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा अमरावती जिल्ह्यातील दहा हजार दोनशे पासष्ट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा जिल्हा म्हणजे यवतमाळ आणि यवतमाळ जिल्ह्यातील दोन लाख एक्क्याण्णव हजार दोनशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण होणार आहे. कारण की यवतमाळ जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील सर्व तालुक्यांची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सोयाबीन, कापूस आणि तुरीचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे, ज्यामध्ये दोन लाख एक्क्याण्णव हजार दोनशे त्र्याऐंशी यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील सत्तावीस हजार शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. नागपूर जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सोयाबीन या अधिसूचित या पिकासाठी पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप झालेला होता आणि त्याच पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण होणार आहे. भंडारा जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार पात्र शेतकरी संख्या आहे, ज्यामध्ये त्या शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर गोंदिया जिल्ह्यातील बावीस हजार पात्र लाभार्थ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर पालघर जिल्ह्यातील सहा हजार तीनशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण होणार आहे. ठाणे जिल्ह्यातील आठ हजार तीन पात्र शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे आणि तो लवकरच विमा कंपन्यांच्या माध्यमातून वाटप केला जाणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील सातशे तीन पात्र शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण होणार आहे. रायगड जिल्ह्यातील सात हजार तीनशे त्र्याण्णव शेतकरी आहेत. याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोनशे तीन शेतकरी, नाशिक जिल्ह्यातील एक्क्याऐंशी हजार एकशे तीन लाभार्थी, याचबरोबर धुळे जिल्ह्यातील दोन हजार एकशे तीन शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यातील सात हजार एकाहत्तर शेतकरी, जळगाव जिल्ह्यातील सोळा हजार नऊशे एकवीस शेतकरी, याचबरोबर पुणे जिल्ह्यातील एकवीस हजार सातशे एकाहत्तर शेतकरी, सोलापूर जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण होणार आहे, ज्यामध्ये एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेलं आहे. याचबरोबर सातारा जिल्ह्यातील चाळीस हजार चारशे सहा शेतकरी पात्र आहेत उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी. याचबरोबर सांगली जिल्ह्यातील अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील जवळपास दोनशे अठ्ठावीस पात्र शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण होणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या नंतर छत्रपती संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख त्रेसष्ट हजार आठशे बहात्तर पात्र शेतकरी संख्या आहे. या शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. आणि एकंदरीत मित्रांनो आपण जर बघितलं तर या सर्व आपण राज्यातील चौतीस जिल्ह्यातील उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची यादी बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. पात्र शेतकरी संख्या बघितलेली आहे. याचबरोबर कोणत्या जिल्ह्यामध्ये कोण्या पिकासाठी पीक विमा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप होणार आहे हे सुद्धा बघितले बघितलेलं आहे. परंतु आता या पीक विम्याचं वितरण कधी होणार हे बघणार आहोत आणि कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून होणार हे सुद्धा बघणार आहोत. मित्रांनो, पहिली विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited. या विमा कंपनीला आपल्या राज्य सरकारचे दोन्ही हप्ते वितरित झालेले आहे. ते हप्ते वितरित झाल्यामुळे आता विमा कंपनीला वाटप करणे करणे आहे, ज्यामध्ये नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, सोलापूर आणि सातारा जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. दुसरी विमा कंपनी भारतीय कृषी विमा कंपनी, यासुद्धा विमा कंपनीला राज्य सरकारचे दोन्ही हप्ते पोहोचलेले आहेत. आणि सांगली, बीड, बुलढाणा, वाशिम आणि या चार जिल्ह्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार आहे. पुढची जिल्हे आहे पुढची विमा कंपनी आहे H D F C Ergo General Insurance Company Limited. या विमा कंपनीला राज्य सरकारचे दोन्ही हप्ते पोहोचलेले आहेत, ज्यामध्ये हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, धाराशिव या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. Universal Sompo General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून सुद्धा Jalna, Gondia, Kolhapur, I C I C I Lombard, Parbhani, Wardha, Nagpur, S B I Life Latur जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बावन्न कोटी रुपयाचं वाटप होणार आहे. Reliance General Insurance Reliance General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती व गडचिरोली, युनायटेड इंडिया नांदेड, ठाणे, रत्नागिरी, रायगड, याचबरोबर Cholamandalam M S General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर आणि रायगड या सर्व जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची यादी बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. विमा कंपन्यांची नावंसुद्धा आपण बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सर्व विमा कंपन्यांना राज्य सरकारचे दोन्ही हप्ते वितरित झालेले आहेत आणि लवकरच जवळपास बावीस एप्रिल दोन हजार चोवीस पासून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण होणार असल्याची माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.